यवतमाळ जिल्ह्यातल्या नेर येथे कलाश्रय कलामंच फ्रेंड्स ग्रुप व दादासाहेब फाळके चित्रपट युनियन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानं नेर येथील निर्मल बन्सी लॉन येथे चोवीस फेब्रुवारी रोजी एकपात्री अभिनय स्पर्धा घेण्यात येत आहे. या बैठकीला ज्येष्ठ रंगकर्मी दिलीप पुरी, दादासाहेब फाळके चित्रपट युनियन मुंबईच्या प्रतिभा पवार, बंडू बोरकर, पॉवर ऑफ मीडियाचे नेर तालुका अध्यक्ष तथा रंगकर्मी नवनाथ दरोई, मोरे क्रांती संघ महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष प्रमोदिनी मुंदाने, अरुण राऊत, हर्षवर्धन तायडे, ज्ञानेश्वर सोनटक्के, राजेश धोटे, मयूर काळे, रुपेश तंबाखे व अन्य कलावंत उपस्थित होते. या अभिनव स्पर्धेसाठी प्रथम बक्षीस पाच हजार एक रुपये दादासाहेब फाळके चित्रपट मुंबई, द्वितीय बक्षीस तीन हजार रुपये राजेश खोडके व तृतीय बक्षीस दोन हजार रुपये फ्रेंड्स ग्रुप यांच्याकडून देण्यात आलेला आहे. प्रोत्साहनपर प्रथम बक्षीस एक हजार एक रुपया नवनाथ दरोई, बंडू बोरकर, हर्षवर्धन तायडे व बालकलावंतांसाठी पाचशे एक रुपयांचे अनेक बक्षिसे ठेवण्यात आलेली आहे. बैठकीचे आयोजन नेर येथील विश्रामगृहामध्ये करण्यात आलं होतं.
अजितदादा मामुलकर राष्ट्रीय अध्यक्ष आणि विदर्भ अध्यक्ष राजवाडे सर यांच्या आदेशान्वये आज नेर तालुक्यामध्ये अभिनय स्पर्धेबद्दल एक सभा आम्ही आयोजित केलेली आहे. त्याबद्दल दरवर्षीप्रमाणे नेर तालुक्यामध्ये अभिनय स्पर्धा होत असते, परंतु या वर्षी कलाश्रेय आणि दादासाहेब फाळके चित्रपट युनियन मुंबई संयुक्त विद्यमाने अभिनय स्पर्धा दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी अकरा ते पाच या वेळेमध्ये करत आहोत. तरी सर्व कलाकारांना माझी असं आव्हान राहील की जास्तीत जास्त विदर्भातील कलाकारांनी या स्पर्धेमध्ये सहभाग आपला नोंदवावा आणि आपल्या कलागुणांना वाव द्यावा. आमच्या सर्व दादासाहेब फाळके आणि कलाश्रय पदाधिकाऱ्यां मिळून मी असं आवाहन करत आहे आणि सर्व कलाकारांना शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.